आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मराठी चित्रपट येरे येरे पैसा चित्रपटागृहात कल्ला करून झाल्यानंतर या चित्रपटाने आणखी जोरदार एंट्री घेऊन येरे येरे पैसा 2 प्रदर्शित केला. या दोन्ही चित्रपटाच्या यशानंतर आता दिग्दर्शक संजय जाधव येरे येरे पैसा 3 प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहे, ज्याची आतुरता चाहत्यांना लागून राहिली होती. मराठी चित्रपटसृष्टीत येरे येरे पैसा मल्टीस्टार चित्रपट आहे. बॉक्स ऑफिस गाजवलेल्या या चित्रपटाचा सिक्वेल येरे येरे पैसा 3 बहुचर्चित आहे. येत्या 18 जुलैला येरे येरे पैसा 3 चित्रपटगृहामध्ये दाखल होणार आहे, अशी माहिती अभिनेते संजय नार्वेकर आणि सिद्धार्थ जाधव यांनी पुणे येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. येरे येरे पैसा या चित्रपटाच्या यशानंतर आता प्रेक्षकांना चित्रपटाचा दुसरा भाग पाहता येणार आहे. अमेय विनोद खोपकर LLP उदाहरणार्थ निर्मित आणि न्यूक्लिअर ॲरो या निर्मिती संस्थांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून सुधीर कोलते, ओंकार, सुषमा माने, स्वाती खोपकर, ओमप्रकाश भट, नासिर शरीफ हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. तर निनाद नंदकुमार बत्तीन, वरद विझार्ड एंटरटेनमेंट हे सहनिर्माते आहेत. संजय जाधव यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटाची पटकथा सुजय जाधव यांची आहे, तर संवाद लेखन अरविंद जगताप यांनी केले आहे. पंकज पडघण आणि अमित राज यांचे दमदार संगीत या चित्रपटाला लाभले आहे. सुप्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांच्या आवाजात एक गाणे रेकॉर्ड करण्यात आले आहे. या चित्रपटात संजय नार्वेकर, सिद्धार्थ जाधव, विशाखा सुभेदार, उमेश कामत, तेजस्विनी पंडित, आनंद इंगळे, नागेश भोसले, वनिता खरात, जयवंत वाडकर अशी तगडी स्टारकास्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. चित्रपटातील प्रत्येक कलाकार हा तगडा अभिनेता आहे, त्यामुळे मनोरंजनासह सर्वांच्याच कसदार अभिनयाची जुगलबंदीही पाहता येणार आहे. पुण्याहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.